PimpriChinchwad शहरातील चिखली येथे आज मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्रजी यांच्या जन्मजयंतीनिमित्त PimpriChinchwad शहरात विश्व श्रीराम सेना सामाजिक संघटनेच्या वतीने श्रीरामनवमीचा भव्य आणि जल्लोषात साजरा करण्यात आलेला उत्सव पाहायला मिळाला. या विशेष प्रसंगी संपूर्ण परिसरात धार्मिक उत्साहाचे वातावरण होते. कार्यक्रमाची सुरुवात भजन कीर्तन आणि श्रीराम नाम संकीर्तनाने झाली. त्यानंतर भगवान श्रीरामांची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये शेकडो श्रद्धाळू पारंपरिक पोशाखात सहभागी झाले होते आणि जय श्रीरामच्या गगनभेदी घोषणांनी संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. यावेळी विश्व श्रीराम सेवा सामाजिक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर लालबाबू गुप्ता म्हणाले की देव, देश आणि धर्म ही आपल्या संस्कृतीची त्रिसूत्री आहेत. या त्रिसूत्रीचा सन्मान राखणे आणि पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणे हे आपले कर्तव्य आहे. त्यांनी सांगितले की श्रीरामनवमीसारख्या उत्सवांच्या माध्यमातून समाजामध्ये आध्यात्मिक जागृती आणि नैतिक मूल्यांची जपणूक करण्याचा प्रयत्न या कार्यक्रमाच्या माध्यमातून केला जातो.